नांदगाव नगरपरिषदेने राबवली अतिक्रमण मोहीम. गाळेधारकांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत नांदगाव नगरपरिषदेने केली कारवाई. नांदगाव नगरपरिषदेने सुंदर असे शहरात चार मजली संकुल बांधले असून या संकुलातील गाळे धारकांनी नांदगाव नगरपरिषदेचे मुख्याधिकारी विवेक धांडे यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. आम्ही शासनाने ठरवलेल्या दराने गाळे खरेदी केली, परंतु आमच्या गाळ्यांच्या समोर हातगाडी धारक गाड्या लावून व्यवसाय करतात, तर आम्ही चाळीस लाख रुपये भरून गाळे खरेदी केलेली आहे. याला काय किंमत आहे? दहा रुपये भरणारी व्यक्ती रोबाबदार आमच्या दुकानासमोर गाडा लावत असेल तर आम्हाला नको आहे हे गाळे, अशी तक्रार लेखी स्वरूपात नांदगाव नगरपरिषदकडे केल्याने प्रशासन जागे होऊन नांदगाव नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार प्रशासकीय अधिकारी व बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कारवाई केली.
चार पिढ्यांपासून आम्ही इथे बसतोय. आमची आम्ही गरीब लोक आहेत, सर्वसाधारण माणसं आहेत आणि त्या हिशोबाने आमचं सगळं काय असेल त्याच्यावरच आहे. आमचं मुलाबाळांचं शिक्षण वगैरे काय असेल सगळं त्या गाडीवर चालतं आणि त्याच्यात हे दोन दिवसात जो असा खेळ होतो आहे तो आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न असल्यामुळं हे थांबवण्यात यावं अशी कळकळीची विनंती आम्ही तुम्हाला करतो.
नांदगाव नगर परिषद मालकीचे जे व्यापारी संकुल आहे याचा फेब्रुवारी महिन्यात लिलाव पार पडलेला आहे. अतिशय सर्वोच्च बोलीला व्यावसायिकांनी गाळे घेतलेले आहे. सदरील गाळ्यांचे ताबे त्यांना द्यायचे असल्याने त्यांनी वारंवार नगरपालिकेला अर्ज केलेला होता की जे समोरचे अतिक्रमणधारक टपऱ्यावाले आहेत यांच्यामुळे आम्हाला दुकान लावता येत नाही, ताबा घेता येत नाही. तर माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या आदेशानुसार आम्ही यांना वारंवार सूचना दिलेल्या होत्या, तरी देखील सदरील अतिक्रमणधारक यांनी आपली कुठली कारवाई केली नसल्याने आज नगरपरिषदेच्या पथकाद्वारे पोलिसांच्या मदतीने अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे.